Bhoomiputra News, वास्तव बातमी.
नमस्कार, भूमिपुत्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज अ, कोल्हापूरजवळचा कनेरी मठ, जो ऐतिहासिक अ, गावांचा वारसा जपणारा मठ म्हणून ओळखलं जातं, या मठाच्या परिसरात आपण आज आलेलो आहोत आणि या ठिकाणी फिरत असताना पुन्हा एकदा जुन्या कलेची आठवण देणारे कलाकार आज अ, भेटलेले आहेत. तर अ, त्यांची ओळख करून देतो. हे आहेत अर्जुन भाऊराव साळुंके, बहुरूपी कलाकार आहेत, आणि भीमराव भगवान केंगार. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्यांची कला.
बहुरूपी वासुदेवाने गोंधळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा पैसा चालत आलेला आहे आणि महाराष्ट्रातली लोकजागृती बहुरूपाने केलेली आहे. बिनपगारी फुल अधिकारी, दंगल पेटली चालव घरी, आरोपी फरार मी जागावर आहे, कुणाला घाबरत नाही बायकोशिवाय, आणि देशाचं संरक्षण माझ्याकडे आहे, दंगल झाले गरजेवर असतोय.
माळशिरस तालुक्यातले पत्रकार इथं शोधायला आलाय का तुम्ही?
शोध म्हणजे त्यांची कंप्लेंट आहे.
नाही ते आणखीन वयात बसत नाहीत,
त्या पत्रकार साहेबांनी
हां.
वयात बसत नाहीत.
लई पैसे खाले सासरवड्याचे आत्तापर्यंत, तरी कोणाला मी गुन्हा दाखल करत नाही.
आणि
हां.
आपले मित्र आहे म्हणून त्यांना सोडून देतो.
हां.
हा, त्यांची ऑर्डर घेऊन आलं प्रमोशनची, माझे सस्पेंडचे आहे आणि मी कोणाला भेट नाही बायकोशिवाय.
हं. बरं, तुमचं कसं आहे साहेब?
आणि पत्रकार साहेबांना सांगितलं, कोणी धरलं पकडलं म्हणजे मला किती बी फोन करा, मी आतमध्येच असतो
म्हणजे <laughs> रूममध्ये.
ऑफिसमध्ये.
बरं.
आणि काल माझ्या अंगावर साहेब चाळीस गाड्या गेलेत. जगलो म्हणून वाचलो तेव्हा फुलाखाली होतो.
बरं.
पेनारला माप आहे, नाही पेनारला अटक.
हं.
आणि पिऊन बायकोचा मार खाईन त्याला पंधरा हजार रुपये बक्षीस.
बरं.
कसं करायचं मग? केस करायचं का दाढी?
आता काय दोन्ही केलेलं बरं पडेल जरा.
नाहीतर डायरेक्ट मुंबई.
बरं.
जागेवर तुम्हाला अन्न पाणी बंद, चपात्या चालू, नोकरी बंद, पगार चालू.
हं.
मला पण साहेब आता पैशाला कमी नाही.
बरं.
पंधरा एकर ऊस लावला पत्र्यावर, चुलीत मोटर, सडकावर बोर, बटन दाबलं का अख्ख्या घरात पाणी.
बरं. हां. बरं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं कसं आहे साहेब?
अडचण आलं का कधी मला सांगा, पिस्तूल सांगा, एक गोळी घातलं का तीन महिने संडास बंद.
हां. बरं.
आणि मला फोन करा, माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट, नंबर पाठ आणि मागणं सपाट.
बरं.
कधी लावा रेंजमध्ये असतो मी, कुल्ला घाबरत नाही.
बरं. अच्छा.
काही लपडं करा, तुम्हाला पकडलं म्हणजे मी फरार.
बरं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.